नारायणगाव येथील श्री प्रगती नागरी सहकारी पतसंस्थेच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त आज धर्मराज प्लाझा या ठिकाणी संस्थेच्या कार्यालयात सत्यनारायण पूजा, महाप्रसाद व मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. समाज प्रबोधनकार हरिभक्तपरायण पंकज महाराज गावडे उर्फ जगद्गुरू कृपांकित चेतनानंद महाराज पुणेकर हे अध्यक्षस्थानी होते. संस्थेचे अध्यक्ष ऋषिकेश फुलसुंदर, उपाध्यक्ष परीक्षित बोरकर, सचिव ॲडव्होकेट राजेंद्र कोल्हे, सर्व संचालक मंडळ तसेच शिवसेनेचे ज्येष्ठ नेते शरद चौधरी, शिवसेना तालुका प्रमुख माऊली खंडागळे, मंगेश काकडे, अरुण पारखे, जिल्हा दूध संघाचे माजी अध्यक्ष रमेश भुजबळ, लाला बँकेचे माजी अध्यक्ष जगदीश फुलसुंदर व सभासद वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. सचिव ॲडव्होकेट राजेंद्र कोल्हे यांनी संस्थेच्या एका वर्षाच्या प्रगतीचा आलेख सादर केला. संस्थेचे अध्यक्ष ऋषिकेश फुलसुंदर यांनी सर्व मान्यवरांचे स्वागत केले. तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर आवटी, गाडगे महाराज, अनिल दिवटे, राजश्री बोरकर, शरद अण्णा चौधरी यांनी संस्थेच्या कार्यास शुभेच्छा दिल्या. सूत्रसंचालन अभय वारुळे व ग्रामपंचायत सदस्य हेमंत कोल्हे यांनी केले, तर आभार उपाध्यक्ष परीक्षित उर्फ बंटी बोरकर यांनी मानले. हरिभक्तपरायण पंकज महाराज गावडे यांनी संस्थेला चांगल्या पद्धतीने पुढे जाण्याकरिता आवश्यक असे सखोल मार्गदर्शन केले.
आज या श्री प्रगती नागरिक सहकारी पतसंस्था प्रथम वर्धापन दिनानिमित्त ज्यांचा आशीर्वाद लाभला असे जगद्गुरु कृपांकित डॉक्टर चेतनानंद महाराज पुणेकर आणि आपल्या सर्वांना माहीत असणारे पंकज महाराज गावडे हे खास आशीर्वाद देण्यासाठी त्यांच्या बिझी शेड्यूलमधून या छोट्याशा कार्य माझ्यासारख्या एका छोट्या शिष्याला आशीर्वाद देण्यासाठी त्यांनी एवढा मोठा वेळ काढला. प्रथम मी त्यांचे आभार मानतो आणि नारायणगाव नगरीत तुमचं सहर्ष स्वागत करतो. त्याचप्रमाणे माझे शिवसेनेचे जिवलग मित्र शरदांना चौधरी हे पण एक मोठा भाऊ म्हणून मला आशीर्वाद देण्यासाठी आले, त्यांचे सुद्धा मी मनापासून आभार मानतो. तसेच माझे लाडके काका कात्रज डेअरीचे एक काळी अध्यक्ष, ग्रामोन्नती मंडळाचे कार्याध्यक्ष असे रमेश रमेश काका भुजबळ, मी पण तुमचं सहर्ष स्वागत करतो. त्याचप्रमाणे बाकीचे सर्वच इतर मान्यवर, मी सर्वांचीच नावं घेऊन वेळ घालवत नाही. कार्यक्रमाला थोडा आपला गाव आज बाजाराचा दिवस असल्यामुळे थोडासा उशीर झालेलाच आहे, तर मी थोडेसे काही गोष्टी सांगतो संस्थेबद्दल. येवलेसे रूप लाविले द्वारी, त्याचा वेणू गेला गगनावरी. या माऊलीच्या व्यक्तीप्रमाणे सभासद, ठेवीदार, कर्जदार व हितचिंतक या सर्वांच्या सहकार्याने एक वर्षाच्या अवधीमध्ये श्री प्रगती नागरिक सहकारी पतसंस्थेने उत्तुंग अशी भरारी घेतली आहे.
या सर्व गोष्टींमध्ये मला सांगू इच्छितो मी की जसं आमच्या सचिवांनी सांगितलं की जवळजवळ तीन कोटी ते पावणे चार कोटीपर्यंत आपण उत्तुंग अशी भरारी घेतलेली आहे. जास्त काही न बोलण्यापेक्षा मी सांगतो एवढंच की ज्या पद्धतीने मोबाईल ॲप आणि बाकीच्या सर्व काही आम्ही माहिती आणि सगळ्या गोष्टी आम्ही सभासदांना देतोय, या जुन्नर तालुक्यामध्ये तर नाही, जुन्नर तालुका सोडून मी पुणे ग्रामीणमध्ये पहिलीच संस्था असेल की एवढ्या सगळ्या सुविधा आणि ऑनलाईन सिस्टीम देते. त्याच्यामध्ये सचिवांकडून एक गोष्ट राहून गेली की जो आपण मोबाईल ॲप देतो त्याच्यामधून संस्था चालू असो किंवा सुट्टीचा दिवस असो किंवा सुट्टीच्या दिवशी बंद असो, N F T R T G S आपण पाच लाखापर्यंत आपण त्वरित करू शकतो, R T G S N F T. त्यानंतर तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी भरपूर अशा स्कीम काढलेल्या आहेत, त्वरित सोने तारण कर्ज आहे आणि संस्थेचा वर्धापन दिन आणि दिवाळीनिमित्त तेरा महिन्याची साडेनऊ टक्के व्याजदराने आम्ही स्कीम काढलेली आहे. तर आतापर्यंत वर्धापन दिनानिमित्त जवळजवळ ज्या ठेवीदारांची मी नावं जाहीर करू शकत नाही, जवळपास आम्हाला साठ लाख रुपयापर्यंत आज एफड्या गोळा झालेल्या आहेत वर्धापन दिनानिमित्त. हीच कमवलेली किंमत आणि हेच आमचं मिळवलेलं यश की वर्धापन दिन एक वर्षाची आमची खरी कसरत पाहून त्या लोकांनी पुन्हा एकदा विश्वास ठेवून आम्हाला साठ लाखाच्या एफड्या दिल्या. मी क्षमस्व आहे की त्यांची नावं सांगू शकत नाही, की त्यांचं सांगणं होतं की आमची नावं आली नाही पाहिजे. आणि भरपूर जणांनी अशी महाराज भरपूर जणांनी अजून शब्द दिले एफड्यांसाठी. तर त्याप्रमाणे मी उपस्थित आलेले सर्व मान्यवर, सभासद, हितचिंतक मी सर्वांचे आभार मानतो. आणि कार्यक्रमाची रूपरेषा थोडीशी उशिरा झाली त्यामुळं मी सर्वांचे दिलगिरी पण व्यक्त करतो. आलेल्या सर्व पाहुण्यांचे मनापासून स्वागत करतो. धन्यवाद.
या ठिकाणी पंकज महाराजांनी अतिशय छान आणि सुंदर शब्दात सांगितले. इथून पुढे येणाऱ्या काळात कॉम्पिटिशन भरपूर आहे आणि त्यानुसार आपल्याला चेंजेस करावे लागतील. शंभर टक्के महाराज आपण दिलेल्या सर्व सूचनांचे आम्ही पालन करू. जेव्हा जेव्हा अडचण येईल तेव्हा तेव्हा आपल्यासारखे मार्गदर्शक आमच्या पाठीशी उभे राहतील. आणि मगाशी तात्या म्हणले स्टार सगळे संचालक, स्टार अध्यक्ष, स्टार उपाध्यक्ष, तात्या खरं सांगतो स्टार मार्गदर्शक तुमच्यासारखे सगळे आहेत आमच्या मागे. त्यामुळे ही संस्था एक वर्षात एवढी पुढे गेली. आणि अजून एक गोष्ट मला प्रकर्षाने सांगायची आहे की हा जो कार्यक्रम करतोय हा कुठलाही भार आम्ही संस्थेवरती न टाकता स्वतःच्या सर्व डायरेक्टर, अध्यक्ष, उपाध्यक्ष सगळ्यांच्या स्वखर्चातून हा कार्यक्रम, हा एवढा मोठा कार्यक्रम आम्ही करतोय.
तर आज या ठिकाणी मला पूर्ण विराम देण्याचा ही जबाबदारी सर्व संचालक मंडळाने माझ्यावर दिलेली आहे. ज्याप्रमाणे आपण एखादं वाक्य लिहिताना जर पूर्णविराम नाही दिला तर ते वाक्य पूर्ण होत नाही, त्याचप्रमाणे एखाद्या कार्यक्रमाचा पूर्णविराम म्हणजे आभार प्रदर्शन आणि ती जबाबदारी माझ्यावरती आज दिलेली आहे. तर या ठिकाणी मी पुन्हा एकदा सर्वांची माफी मागेल, ज्यांचे नामोल्लेख आमच्याकडून राहिला असेल, नजर चुकीने एखाद्याचा सत्कार राहिला असेल तर मोठ्या मनाने आपण सर्वांनी आम्हाला माफ करावं. आणि आज जी आपली साथ, आपला जो सहवास आम्हाला लाभला तो इथून पुढच्या काळात या प्रगती परिवाराला असाच लाभो, असेच प्रेम आपणा सर्वांचे आमच्यावरती राहो, एवढं मी या निमित्ताने सांगू इच्छितो. आणि आज उपस्थित सर्व सदस्य असतील, पूर्ण व्यासपीठ असेल, सर्व जमलेले आमचे हितचिंतक, या सर्वांचे मी पुनश्च एकदा आभार मानतो. ऋणी आहोत आम्ही आपले, ऋणी आहोत आम्ही आपले, देतो शब्द सुमनांचा उपहार. अनमोल वेळ दिलात आम्हाला, अनमोल वेळ दिलात आम्हाला, आज मानतो आपणा सर्वांचे आभार, आज मानतो आपणा सर्वांचे आभार. पुन्हा एकदा सर्वांचे खूप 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 धन्यवाद.